जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12 ओवी क्रमांक 87 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: जन्म मृत्यूची या लाटी झळंबती या सृष्टी, ते देखोनिया पोटी ऐसे जाहले. भगवंत म्हणतात, या जन्म मरणरूपी संसार सागरामध्ये संपूर्ण सृष्टी बुडत आहे हे पाहून माझ्या पोटात गोळाच आला, माझ्या पोटात धस्स झाले आणि म्हणूनच ह्या सर्वांना या संसार सागरातून तारण्यासाठी मी रामकृष्णादी सगुण साकार अवतार धारण करून या मृत्यूलोकी धावत आलो आणि माझ्या सहस्रनामरूपी सहस्रावधी नौका तयार करून मी स्वतः त्या नौकेमध्ये नावाडी होऊन या संपूर्ण सृष्टीला या भवसागरातून वाचवण्याचा प्रयत्न केला. जो भक्त एकटा आहे त्याला ध्यान मार्गाला लावले, जो भक्त आपल्या परिवारासह आहे त्या भक्तास मी भक्ती मार्गाला लावले आणि जो भक्त अनन्य भावाने मला शरण येईल, माझी भक्ती करील, अशा भक्ताला मी वैकुंठाच्या तख्तावर बसवण्यास योग्य केले. थोडक्यात काय, तर जो भक्त माझी अनन्य भावाने भक्ती करतो तो भक्त मला अतिशय प्रिय असतो. मग भक्ती करणारा हा भक्त लहान आहे, मोठा आहे, गरीब आहे, श्रीमंत आहे, असा कुठलाही भेदभाव न करता त्या सर्व भक्तांना मी या संसार सागरामधून तारण्याचा प्रयत्न करतो आणि मोक्षापर्यंत पोहोचवतो. जय जय रामकृष्ण हरी.